राम राम मंडळी, आम्ही निघालेलो आहे कोल्हापूरला ज्योतिबा दर्शनाला. अतिशय सुंदर वातावरण असतानाच आमची मध्येच गाडी बंद पडली, परंतु घाबरण्यासारखं नव्हतं. आमचे मामा मिस्त्री असल्यामुळं लगेच त्यांनी गाडी दुरुस्त केली. पुन्हा प्रवासाला लागलो. सर्वप्रथम आम्ही ज्योतिबाला जाणार आहे. आपण ज्योतिबाचा डोंगर पाहू शकता, अतिशय सुंदर झालेला आहे. आणि तिथे गेल्या गेल्या आम्हाला एक आवाज कानावर आला. आपणही त्या आवाजाच्या बरोबर दर्शनाचा लाभ घेऊया.
आशीर्वाद मागे गजानन देवा, आशीर्वाद मागे गजानन देवा, अखंड करावी चरण सेवा. मागे गजानन देवा, आशीर्वाद मागे गजानन देवा, अखंड.